100% लागेल, 100% लागणार आहे. कारण नुसती शिवसेनाच नाही आहे, तर खोपोली शहरामधला रिपब्लिकन चळवळीचा जो कार्यकर्ता आहे, तलागालातले आंबेडकरी विचार असणारी जी मंडळी आहेत, ही सुद्धा शिवसेना आणि भाजपच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे मागच्या इलेक्शनला आपण बघितलं की विधानसभेमध्ये आमदारांना जो लीड जो आहे हा खोपोलीतून भेटला आणि सगळ्यात जास्त लीड हा आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या पुढं शिवसेनेचा निकाल काय अगदी 100% विजयच होणार आहे.
राष्ट्रवादी सभा होते, अजितदादा इथे येतात, त्यांचे तटकरे साहेब आहेत, त्यांचं म्हणणं आहे की ही सभा आमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, एक टर्निंग पॉईंट ठरेल.
तर प्रत्येकाचा आपापला प्रश्न असतो बोलण्याचा. आम्ही आमच्या परीने काम करतोय, त्यामुळे आम्हाला 100% विश्वास आहे. त्यांची सभा जरी असली तरी त्याच्या दुप्पट सभेला सभा झाली म्हणून काय मतदान होत नाही. कार्यकर्ता तलागालात शिवसेनेचा आणि शिवसेना, RPI आणि BJPचा कार्यकर्ता हा तलागालात पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे तलागालातून खोपोलीच्या वाडी वस्त्यातून मतदान हा शिवसेनेला होणार आहे. त्याच्यामुळं सभा त्यांची जरी असली तर त्या सभेवर का आम्ही फार तर लक्ष देत नाही.
कुलदीप शेंडेला तुम्हाला किती खात्री वाटते, कुलदीप शेंडे विजयाकडे वाटचाल त्यांची होते?
कुलदीप शेंडेंची वाटचाल 110% झालेली आहे. गेल्या एक वर्षापासून बघाल तुम्ही का त्यांचा प्रचार जो आहे झंझावाता चालू आहे. त्याच्यामुळं आताच्या कंडिशनला तरी कुलदीप शेंडे हे निवडून येणार हे 100% आहे.
तुम्ही पण प्रचारात फिरता, एक वातावरण तुम्हाला पण जाणवत असेल ना?
हो, जाणवतं ना वातावरण. आम्ही जिथं जिथं पण जातोय, आज जवळजवळ 15 प्रभाग आहे, त्या 15 प्रभागामध्ये जवळजवळ सगळ्याच प्रभागामध्ये प्रचार झालेला आहे आणि तिथला वातावरण हा अगदी महायुतीसाठी अनुकूल आहे. आणि कुलदीप शेंडे हा नवीन तरुण चेहरा आहे, विकासाचं काम करणार आहे. जनतेला असं वाटतं की बाबा कुठेतरी आपल्या ज्या ज्या खोपोलीचा जो विकास आहे, ज्या गोष्टी आजपर्यंत रखडलेल्या आहेत त्या गोष्टी कुठेतरी होतील. इतक्या वर्ष आपण 15-20 वर्ष राष्ट्रवादीला सत्ता दिली ना खोपोलीमध्ये, पण त्या 15-20 वर्षाच्या सत्तेतून राष्ट्रवादीने काय केले? काहीच केलेलं नाही. पण आता कुठेतरी नवीन चेहरा म्हणून कुलदीप शेंडे जर पुढे आलेला आहे तर आपण त्यांना मतदान करणे हे गरजेचं आहे. कारण पुढे येणारा येणारा जो काल आहे, त्या विकास आहे, ज्या गोष्टी आहेत लोकांना समज त्या व्हायला पाहिजेत, त्या शिवसेना, BJP आणि RPI ह्या युतीतून होणे गरजेचं आहे आणि ते होणारच आहेत. आणि लोकांना पण या गोष्टीची आशा आहे की बाबा जर आपण महायुतीला मतदान केला तर आपलाच पुढं काहीतरी होणार आहे.
कुलदीप शेंडे यांच्यापुढे सुनील पाटलांचं आव्हान आहे?
मला तरी असं वाटत नाही, मला तरी असं वाटत नाही. कारण कुलदीप शेंडेकडे एक नवीन तरुण तडफदार चेहरा म्हणून लोक बघतात आणि त्यांच्याकडं सामाजिक वारसा आहे, वैचारिक वारसा आहे, राजकीय वारसा आहे. आणि ह्या गोष्टीकडून आपल्याला असं वाटतं की कुलदीप शेंडे जे आहेत हे मला वाटत नाही की बाबा मी सुनील पाटलांचं असं असू शकतो, पण कुलदीप शेंडे 110% हे निवडून येणार ही आमच्या सर्व जनतेला खात्री आहे.